नमस्कार, मी महेश मा maheshkamble. आता हा जो प्लॉट बघतो आपण अ, सखाराम गोताड सर यांचा आहे आणि ह्या बाजूलाच करबुडे आणि ह्या साईडला बाजूलाच आपली बाव नदी आहे बघा.
करबुडे.
आणि हा जो प्लॉट आहे ह्याला करपा गेला होता टोटल. म्हणजे तुम्ही जर बघायला गेलात, हे जे आता तुमच्या समोरचे फुटवे दिसत आहेत हे फवारणीतले व्हिडिओ आहेत. म्हणजे फवारणी झाल्याच्या नंतर त्यांनी पहिले एक फवारणी घेतली, सात आठ दिवसानंतर त्यांना फरक पडला आणि अं, मग त्यांनी दुस सेकंड फवारणी घेतली, त्यात त्यांना एकदम खूप छान रिझल्ट आला. मग त्यांनी तिसरीसुद्धा फवारणी केली आणि आज आहे सोळा मे. तर अ, तुम्हीच मला सांगा, हा सोळा मेचे हे सोळा मेचे प्लॉट आहेत का? हे बघा, एवढं हिरवंगार. आणि दुपारचं आम्ही आता आलो तीन वाजता इथे बघायला. आता जो व्हिडिओ करतो तीन वाजताचा आहे. सकाळी तर मला वाटतं खूप थंड असं हिरवंगार वाटेल. बेस्ट आहे हे पण बघा,
सकाळी काय टेन्शनच नाही एकदम.
सकाळी आल्याच्यानंतर एकदम समाधान वेगळं वाटणार. तर खूप छान स समाधानी शेतकरी आहेत. आता यांच्यामुळे खूप शेतकऱ्यांचा अजून फायदा होऊ शकतो, कारण की कुठल्या तरी एका शेतकऱ्यांना फरक पडला तर माणसं कशी विश्वास ठेवून वापरायचा प्रयत्न करतात आणि वापरल्याच्या नंतर रिझल्ट येतो. तर अ, काका मला एक सांगा, जेव्हा आमच्याकडनं तुम्ही प्रोडक्ट घेतलात तर तेव्हा विश्वास वाटत होता काही होईल असं,
हम्म. हम्म, नाही.
म्हणजे हे एवढा रिझल्ट येऊ शकतो?
नाही नाही.
पण तुमच्यासारखा शेतकरी म्हणजे विश्वासाने केलं पण, आणि एक नाही, मला वाटतं आम्ही एकच सांगितले, तुम्ही तीन करून टाकलात.
म्हणूनच शेत हम्म. विश्वास ठेवला. हो हो. तीन तीन फवारणी केल्या.
आणि हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट खरा म्हणजे गोताड सरांचा आहे, कारण की त्यांनी फक्त आम्ही बोलतोय म्हणे एक न करता तीन तीन फवारण्या केल्या आणि त्यांचा रिझल्ट त्यांच्यासमोर आहे. आणि
म्हणून तर म्हणून नवीन बहात्तर हजाराच्या औष- परत औषधं घेतली.
होय, परत बहात्तर हजारची त्यांनी आज नेटसर्फची स्पेशल आपल्याकडे मागून घेतले प्रोडक्ट नवीन, जे एन पी के सेट जे आहेत, व्यायाम आणि झेड एन.
लिक्विड घातलं मुदाचं.
ओके, तर मी जास्त व्हिडिओ वाढवत नाही. अ, तर खूप खूप आभार सरांचं. अ, दुपारीच इथून निघून गेले होते घरी आणि आम्ही आल्याच्यानंतर परत आपल्या प्लॉटला आलेत दाखवायला, तर त्यांचा पण खूप खूप आभार. आणि आपल्याबरोबर आहेत अ, नरेश कांबळे सर आणि ज्यांच्या माध्यमातून आपण इथे इथपर्यंत पोचलो ते आहेत अ, आपले Ravindra Bandpe sir. Okay, thank you.